मित्रांनो, गुड मॉर्निंग तुम्हाला लोकांना. आता उठूनच निघाला.
अरे ये ना यार, सर्व भाई गणपती देवी तो बनवणारच आहे तेव्हा.
आबा गणपतीच्या तेव्हा हे जाता काय हे आ, चड्डी बिड्डी.
भाई आपण तसाच आहे.
नाही नाही, तो तर ब्लॉग बनवतोय, तो त्याचा फक्त श- वरचाच दाखवाय, खालचा थोडी दाखवणार आहे. अरे दिमाग आहे दिमाग. छे.
नाही, आपण खालचं घेतच आहे तुझा, तू फक्त वरचाच येतोयस.
नको नको, तरी पण नको.
काय बनवलास भूषण?
हुक बनवला सेफ्टी पिन बसणं.
का बरं?
असं जरा टाइमपास साठी ते कंटाळा आलाय ना, मग बोललो जरा गळ टाकून येऊया.
बनव बनव. किती बनवला?
तीन बनवले.
तीन. एक, दोन. तिथं त्याच्या हातात एक आहे, तुझ्या हातात एक आहे. तंगूस बिंगूस लाव बाई. पण हे हा होल का ठेवलाय बारकोसा?
हा तंगूस उसवायला
घुसाव.
मग उसवतोय. अरे असं नको बांधायला.
का बांधलास?
नाही बांधला अजून, मी फक्त हे केलं. अरे अरे हेच होणार आता, आता हेच होणार भाई.
मित्रांनो, आता आम्ही चाललोय रेनकोट बिनकोट घालून.
बाय आ गए हम लोग, अभी जा रहे fishing के लिए.
सॉरी.
मराठी रे मराठी, हिंदी नको बोलू असं.
असं आहे काय?
भैयाना जागा नाही रे मारायला.
हे मराठीचा जो मनसेवाला आहे, समजलं का? हे काय
मेणबत्ती स्टँड आहे तो, मेणबत्ती स्टँड आहे.
मोटर मोटर वाटते ती मला.
मोठं? हा, स्क्रूड्रायव्हर.
अरे हे आहे पप्पा, पाण्याचा नट आहे.
बॅन करा, व्हिडिओ डिलीट करावा लागेल. भेटते की नाही गांडूल एक पण?
भेटला काय? भेटला काय?
नाही रे,
मग जरा शोध ना नीट,
आता बोललो असं ब्लॉग चालू आहे म्हणून.
म्यूट कर दे ना प्लीज.
हा, आपण म्युझिक लावायला.
नाही रे,
शोध ना मग. इथे इथे इथे.
अरे असा हात घालला, असा हागायला घालतो
हा, असा घाल असा.
जा आता बोललो असं.
अरे असा घाल.
नाही भेटायचं. चला बाय, बिना काढूच्या काय शोधूया आपण.
बचा के रखना पडतो.
चलो आगे.
गेला पाऊस.
काय पाहिजे छत्रीचा?
नाही फायदा आहे बाई खूप.
अरे घेऊन आलो म्हणून गेला तो.
अरे हातात आहे रे एकदम. कुठे आहे दुसरं?
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
Very small.
मोठ्या झाड मध्ये होत रे,
हा बिचारा तर शांतच बसला बस, सून झाला तो.
सदम्यात गेला तो.
बोलतोय मला बाहेर बाहेर का काढला?
मस्त मी आपला आज मी झोपा काढत होतो.
झोपा काढतो हा ना.
हे बघ, हे बघ, हे बघ,
बाय ह्याने तर हत्ती काढला.
किधर रे, किधर रे?
तिकडेच आहे बघ.
पळतोय बघ किती तो.
मर्डर कर दिया रे इसका तो. <laughs> बच्चा निकाल दिया.
कट गया.
काट्या बघ अशा आहेत ना आपल्या गावाला.
फ्राय करून खाणार.
हा भाई.
खाला.
अरे काट्या चुकतात आहेत सगळे
ही वाली काय बाई, ही वाली ही काय वाली इथली आहे बा.
नरमच आहेत, पावसामुळे झाले.
बाई.
ही ही पाहिजे का? एकच वाजा कोणतरी जायला पाहिजे.
भूषणला टाकू ना
हम्म तुम्हाला दोघांना ढकले ना आता, एका एका पायाने तुला, एका पायाने ह्याला.
तुझ्या पायात खेचीन जाते वेळी,
अरे तू बोचाव पडशील मग तू. हा
जाते वेळी पायात खेचीन.
कर कटकर कटकर कटकर.
भले सकते
तुला न्यायला होतंय, काप त्याला.
तेच करतो.
काय ना बोल.
यार किया लंडते वर
अरे कसं कसं कसं, अरे कसं टाकतोय बरोबर तू?
झाकवलं कधी पकडलं बनवतोय
आतमध्ये घुसव त्याला परफेक्ट. हा यहीच ऐसे ही. हा it's vulgar भाई.
अरे
तो काय तुला चावणार आहे तो? तू बघ, तो बघ. <laughs> कम्पेअर पण कशाला करू शकतो सोयली. अरे फाट
झाला भाई.
तो खालती पडलाय बा एक.
अरे खाली पडलाय.
तो असू दे, तो खालच्या खाली. पिशवी कुठे?
अरे यार माझा बांध ना यार भुसू.
ही बघ,
तू बांध भाई, मला नको काय सांगू.
हे घे, हे घे.
अरे ते दे ना भाई, तुझ्या हातात नाही हे.
धर ना, घे ना.
हा भाई सोड
आता उचलायलाच नाही भरती परत
गेंडा डायरेक्ट खाली.
ते बांध नाही याला.
हा नक्की का? पण तो राहील का?
टाइमपास.
फसतोय की नाही? त्याला खाल्ला बाय अर्धा, बिचाऱ्याला अर्धा खाल्ला रे.
बाय. बोचल भाई, असा लगेच काय फसत नाही भाई, टाइम लागतो. मोठा पाहिजे तरी मासा पाहिजे रे.
खाली सोड गेल बरोबर.
तो अडकला.
कधी दिसेल का तुला?
La da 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 do, la da, la da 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 da, la ba ba ya do, la da, la ba ba ya do, la da, la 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 do, Ba ba da la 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 da da la da da la da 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 la da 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 da.
Bhushan जरा करा, पाठीवर आपट, पाठीवर आपट रे, असं पाठीवर झोप.
मला पण चक्कर आली.
पाळण्यावर बस, अरे पाळण्यावर बस, पाळण्यावर बस, चक्कर नाही येणार. पाळण्यावर बस यार, ते अजून चक्कर येईल. आर्यन बिचारा.
हाय कर कॅमेराला. काय माझं तेरे नाम होतं नंतर माझ्या गाडीवर आलं.
नाही, माझे नाही होते नाम बिरे नाम, माझे नीट राहतात.
नको जाऊ ते गाडीमध्ये नको बोलतो.
आता आपला आवाज येईल. मोरया
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगल मूर्ती. उचललं नाही
सगळे
चप्पल पण
अबे दे इधर.
ना नको बाबा.
तू घेतला
काय बरं आहे ना?
बायाने वाट लावली रे.
मुकेश बसता मुक्या.
ते बघ.
ए मुक्या, नाही मुक्या म्हणजे काय मुक्या? चपला कशाला मारायला घेतल्या?
चपला कशाला घालतोय? ते टाक ना आतमध्ये.
तुला पहिला बोल बस तिथे, इथं हा वजन घेतलंय. इकडे बस पुढे. तू बस आतमध्ये आणि बस, चल आतमध्ये चल, तू आतमध्ये जा, बस बस बस. तू घंटी कुठे आहे? आणि
हे घंटी घंटी घंटी.
थांब, त्याला बसू दे त्याने. चढा अरे ना रे, बसव त्याला आतमध्ये. घंटी वगैरे दे सगळं त्याच्याकडे.
गेलं असते.
दाखव तरी ते.
तू दाखवतो ते काळजी करू.
ती पण मग भाजी घे थोडी.
आधी घेतो थांबा.
ते आलूवडी नाही, कालेरीचे पानं असतात.
आलूवडीच त्याला बोलतात.
आलूवडीच बोलतात पण वेगळ्या पानाची.
कोकणातलं आहे तो.
कोकणातलं. मी पण फर्स्ट टाइम खाल्लं, म्हणजे रानातली पानं असतात ती.
हा, नैसर्गिक.
चांगलं कुरकुरीत.
दिस बघ बघूनच कळते ते किती कुरकुरीत आहे.
हे घे तुला इथली भाजी.
हा.